एकादशीला एकादशीला पंढरी जाईन, विठ्ठलाला कधी मी पाहीन, विठ्ठलाला कधी मी पाहीन. चंद्रभागेच्या तीरी पुंडलिक मध्यावरी, त्याचे दुरून दुरून दर्शन घेईन, विठ्ठलाला कधी मी पाहीन. एकादशीला एकादशीला पंढरी जाईन, विठ्ठलाला कधी मी पाहीन. बुक्यान ग भरलंय ताट, जा मी जाते ग राऊळात. बुक्यान ग भरलंय ताट, मी जाते ग राऊळात. विठ्ठलाला विठ्ठलाला बुक्का लावीन, विठ्ठलाला विठ्ठलाला बुका मी वाहीन, विठ्ठलाला कधी मी पाहीन. एकादशीला एकादशीला पंढरी जाईन, विठ्ठलाला कधी मी पाहीन. जाते मी राऊळात, तिथे आहे सखूचा मठ. जाते मी राऊळात, तिथे सखूबाईचा मठ. जनी म्हणे जनी म्हणे देवा अभंग गाईन, जनी म्हणे देवा अभंग गाईन, विठ्ठलाला कधी मी पाहीन. एकादशीला एकादशीला पंढरी जाईन, विठ्ठलाला कधी मी पाहीन.